Rajani रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत शिरा. तर आज द्वादशी आहे आणि मी प्रसादासाठी शिरा बनवणार आहे. तर चला आपण साहित्य पाहूया. हे आहे रवा, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तूप, वेलची पूड आहे, काजू, बदाम, बेदाणे आहेत आणि केसर. चला तर मी पुढे दाखवते. शिऱ्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी अंदाजे हे एक दीड वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम होतंय तोपर्यंत आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा रवा तुपामध्येच भाजायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला असा कोरडाच थोडासा आपण गरम करून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. चला तर आपण ह्या रव्यामध्ये आपण तूप थोडंसं घालून घेणार आहोत. आपल्याला मीडियम गॅसवरतीच आपल्याला रवा भाजायचा आहे, तर मोठा गॅस अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर मग तो कच्चा राहण्याची शक्यता असते. छान असा रवा आपल्याला भाजायचा आहे, तर ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे, तर मी आता हे गॅस बंद करून घेते. छान असा कलर यायला लागलेला आहे, हे पहा. पण आपल्याला आणि थोडा हे भाजून घ्यायचा आहे. बेदाणे तुम्ही आवडले तर टाकू शकता, नाही आवडत नसतील नाही टाकले तरी चालतात. आणि हे तुम्ही तुपावरती असे परतूनही घेऊ शकता, पण मी आता असेच तुकडे करून टाकणार आहे. हे पहा, मस्त असा आपला रवा भाजून झालेला आहे. खूप छान असा कलर आलेला आहे आणि वासही मस्त असा तुपाचा आणि रव्याचा सुटलेला आहे भाजलेला. तर चला आपण याच्यामध्ये आता ते गरम केलेलं पाणी आहे आपलं, हे आता ह्या रव्यामध्ये मी ओतणार आहे. काढून घ्यायची गरज नसते, याच्यामध्येच आपण हे पाणी आता ओतून घेणार आहोत. तुम्हाला जास्तच मोकळा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी कमी ओतायचं आणि थोडा मऊ पाहिजे असेल तर थोडंसं जास्त ओतून घ्यायचं. हे पहा, मी असा मीडियम करणार आहे, जास्त कोरडाही नको आहे मला आणि जास्त गरम जास्त ओलाही नको आहे. सॉरी, मी ओला म्हटले, पण असं आपल्याला जास्त पातळही नको आहे. तर मी मगाशी तुम्हाला साखर दाखवायला विसरले, तर आपल्याला आता साखर लागणार आहे. हे पहा, मी आता याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे. खूप छान शिरा होतो, एकदा नक्की करून पहा. शिल्लक राहिलेलं तूप आहे तेही मी आता याच्यामध्येच थोडंसं ओतून घेणार आहे. दूध वगैरे घालायची गरज नसते. तर हे पहा, खूप छान असा हा शिरा होतो.
हे पहा, मी या वाटीनं अशी सपाट वाटी रवा घेतलेला, तर मला मी हा पाव वाटी साखर घातलेली आहे. जास्त आपल्याला गोडही नको आहे आणि जास्त सप्पकही नको आहे. साखर आपली विरघळलेली आहे, तर मी याच्यामध्येच बेदाणे टाकणार आहे. थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. अगदी चिमूटभर मीठही टाकायचं आहे आपल्याला. गोड पदार्थाला मिठानं चव खूप छान येते, तर मीठही मी चिमूटभर टाकलेलं आहे. आणि याच्यामध्येच मी आता हे बदाम आणि काजूचे तुकडेही टाकून घेणार आहे. जास्त बारीक केलेले नाही आहेत मी, तर हे थोडेसे असे जाडसरच ठेवलेले आहेत, तर हेही आपण याच्यामध्येच टाकून घेऊया. खूप छान शिरा होतो, एकदा नक्की करून पहा. हे पहा, मस्त असा आपला शिरा झालेला आहे. हे जास्त कोरडाही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, तर पाहिजे तसं आपल्याला हा शिरा बनलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला थोडंसं केसर याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. सत्यनारायणाचा प्रसादसुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीनं करू शकता. तर खूप छान असा आपला शिरा झालेला आहे. तर मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. पांडुरंगाचा नैवेद्य आपला तयार झालेला आहे. तर आवडलं तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.